संत गजानन महाराज रुग्णालयातून मिळणारी रुग्णसेवा उत्कृष्ट दर्जाची, डॉक्टर चेतन पाटील यांचे गौरव उद्गार. हॉस्पिटलचा वर्धापन दिन विविध उपक्रमांनी साजरा. अल्पदरातील रुग्णसेवा व उत्तम सुविधांच्या जोरावर संत गजानन महाराज हॉस्पिटल अल्पावधीतच नावारूपास आले आहे. 27 वर्षाची परिस्थिती आणि आजची परिस्थिती पाहता यामध्ये प्रचंड तफावत आहे. सध्या हे हॉस्पिटल अत्याधुनिक सुविधेसह मल्टीस्पेशालिटी सेवा देत आहे. पूर्वी या सुविधांसाठी रुग्णांना मोठ्या शहरात जावे लागत असे, पण आता या सुविधा येथे उपलब्ध झाल्याने परिसरातील रुग्णांचे होणारे आर्थिक व मानसिक नुकसान थांबले असल्याचे गौरव उद्गार गडहिंग्लज येथील प्रसिद्ध मेडिसिन तज्ज्ञ डॉक्टर चेतन पाटील यांनी महागाव तालुका गडहिंग्लज येथील संत गजानन महाराज हॉस्पिटलच्या 27व्या वर्धापन दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात व्यक्त केले. अध्यक्षस्थानी संस्थापक ॲडव्होकेट डॉक्टर अण्णासाहेब चव्हाण होते.
अध्यक्षीय मनोगतातून ॲडव्होकेट अण्णासाहेब चव्हाण म्हणाले की, माजी मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांच्या प्रेरणेतून आणि संत गजानन महाराजांच्या आशीर्वादाने रुग्णसेवेचा वसा घेत रुग्णालयाने अनेक यशस्वी शिखरे सर केली आहेत. अजूनही खूप मोठा पल्ला गाठायचा बाकी आहे. आत्तापर्यंत चव्हाण परिवारावर जो विश्वास दाखवून साथ दिलात, तसेच यापुढेही ती अखंड चालू ठेवावी व सेवेसाठी आम्हाला प्रेरणा द्यावी. कार्यक्रमास doctor Surekha Chavan, doctor Preeti Patil, doctor Priyanka Patil, doctor Rupali Kori, doctor Ansar Patel, प्राध्यापक RS Patil, प्राध्यापक DP Yasti, doctor Supriya Chavan, doctor Sayali Sangrulkar, doctor Rohini Jagtap यासह रुग्णालयातील डॉक्टर्स, कर्मचारी व रुग्णांचे नातेवाईक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
फार मोठी गोष्ट आहे. कसं आहे की अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी हे फार अत्याधुनिक सुविधा आहेत आणि त्यासाठी भरपूर अत्याधुनिक मशिनरी लागती आहे, कॅथलॅब वगैरे, आणि ती या ग्रामीण भागात महागावसारख्या ठिकाणी आता उपलब्ध झालेली आहे. यासाठी लोकांना आता कोल्हापूर, बेळगावला जावं लागत नाही, इथल्या इथं सोय होती. ही फार मोठी, फार मोठी अचिव्हमेंट आहे. आणि आता कॅन्सर हॉस्पिटल पण चालू झालेलं आहे. रेडिएशन थेरपीसाठी पण लोकांना पूर्वी फार कोल्हापूर, बेळगाव, कराडला जावं लागतं, ती पण आता इथं चालू झालेलं आहे ग्रामीण भागात. आणि योजना महात्मा ज्योतिबा फुले योजना असल्यामुळे ती मोफत होत आहेत. कॅथलॅब आणि हे जे आता रेडिएशन युनिट आहे, हे जितकं मोठ्या शहरात चांगलं आहे तेवढंच चांगलं इथं आता उपलब्ध झालेलं आहे. फार मोठी गोष्ट आहे आणि त्यामुळे पेशंटला आता बाहेर जावं लागत नाही, इथल्या इथं सुविधा होती, फार चांगली गोष्ट.